नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या नवीन योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लागणारे कागदपत्रामध्ये बदल करण्यात आलेले आहे. हे कागदपत्रे कोणते आहेत, चला माहिती करूया. तर मित्रांनो, या योजनेसाठी सरकारकडून दिलेली अंतिम तारीख 15 जुलै असल्यामुळे महिलांना आवश्यक असलेले उत्पन्नाचा दाखला आणि डोमासाईल काढण्यासाठी तहसील कार्यालयात महिलांची मोठी गर्दी लागल्यामुळे आणि अनेकांचे वेळेवर काम न होत असल्यामुळे या सर्व गोष्टी सरकारच्या लक्षात आल्याने सरकारने आता असा निर्णय घेतला आहे की डोमासाईलऐवजी 15 वर्षापूर्वीचा इलेक्शन कार्ड आणि उत्पन्नाच्या दाखल्याऐवजी पिवळा किंवा केशरी राशन कार्ड लागणार आहे. आणि सरकारने आधी दिलेली अंतिम तारीख 15 जुलै ही तारीख वाढवून आता 31 ऑगस्टपर्यंत फॉर्म भरण्याची अंतिम तारीख राहणार आहे. तर हे होते मित्रांनो तुमच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याबद्दलची माहिती. माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.